खरं तर मला व्हिडिओची सुरुवात आज करायचीच नव्हती. म्हटलं निवांत दिवस घालवते, पण हे एवढं मोठं बॉक्स रिसीव्ह झालं आणि म्हटलं माझ्याने म्हणजे राहुलच गेलं नाही. म्हटलं चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर फायनली ज्या गोष्टीची वाट मी बऱ्याच दिवसापासून बघत होती, डिले डिले करत करत ते बॉक्स आमच्या घरी रिसीव्ह झालेलं आहे. आता ह्या बॉक्समध्ये काय कपाट आहे असं मी तुम्हाला सांगितलंच आहे, पण कसं आहे, काय आहे, कितीचं आहे, दिसायला कसं आहे, हे मी तुम्हाला सगळं एक डिटेल अशा व्हिडिओमध्ये जरा काही दिवसांनी शेअर करते. म्हणजे पूर्ण छान असं मस्त डेकोर करून तेवढा कोपरा. तर मी छान त्याचं अनबॉक्सिंग वगैरे केलं, जिथे कपाट ठेवायचं होतं तिथे ठेवलं आणि आता मी करणार आहे वॅक्स. ॲक्च्युली मला ना वॅक्स करायला बाहेरच जा जायचं होतं. माझं कुणासोबत तरी छान असं डीपली डिस्कशन झालं होतं की ह्या वेळेस काहीही झालं ना तरी मी वॅक्स करायला पार्लरमध्येच जाईल असं. आणि मी तसा थोडा सेटअप पण लावून ठेवला होता. मी सांगूनही ठेवलं होतं की जेव्हा म्हणजे पार्लरवालीला की तुमच्याकडे जसा वेळ राहील किंवा तुमच्याकडे क्लायंट्स वगैरे नसतील तेव्हा तुम्ही मला जे आहे ते सांगा, मी येते. पण गोष्ट अशी झाली आहे की आता बघा, कुठलंही दुकान म्हणा, कुठलाही बिझनेस म्हणा, ह्या दिवाळीच्या सीझनमध्ये भरपूर गर्दी असते आणि I am sure त्यांच्याकडेही असेल. तर त्यांचा काही मला तिकडून काही रिस्पॉन्स मिळाला नाही आणि आता एक एक दिवस निघत चाललेत आणि शेवटी माझ्या नशिबात असं वाटतंय मला की घरूनच वॅक्स करणं माझ्या माझ्या हाताने लिहिलं असेल. आणि माझ्या हातांची हेअरची ग्रोथ बऱ्यापैकी आहे, म्हणजे विरळ पण नाही, केस खूप दाट पण आहेत. त्यामुळे असं होऊन जातं की करणं जरा गरजेचं होऊन जातं. स्किनवरचा टॅन असतो तो पण निघून जातो आपण वॅक्स केलं तर. म्हटलं असंच राहू देण्यात काही अर्थ नाही, चला आता वेळ आहे मस्त, तर निवांत घालवण्यापेक्षा वॅक्सेस करून घेऊया बसल्या बसल्या. इथे पियाचंही मला काही ना काही दाखवणं चाललेलं होतं आणि गप्पा करत करत जे आहे ते वॅक्स मी इथे करून घेते. पण नेक्स्ट टाईम मला जर वेळ मिळाला मी नक्की मला म्हणजे एक्सपिरियन्स घ्यायचा आहे की पार्लरमध्ये जाऊन तो वॅक्सचा एक्सपिरियन्स कसा असतो. असं मला भीतीही वाटते की दुसऱ्याच्या हाताने खेचल्यावर जास्त लागतं जरा, पण घ्यायचा आहे मला एक्सपिरियन्स. अजूनपर्यंत मी थ्रेडिंग वगैरे, ब्लीच, फेशियल याचा असा काहीच एक्सपिरियन्स घेतलेला नाही आहे. एक दोन वेळा फक्त मी I think पिया जेव्हा झाली होती तेव्हा मी हेअरकट केला होता पार्लरमधून. त्या व्यतिरिक्त मग काहीच पार्लरचं काम मी बाहेरून केलं नाही. त्यामुळे मला तो एक्सपिरियन्स पाहिजे की तिकडे जाऊन रिलॅक्स बसून कोणीतरी करतंय आणि आपण छान बसलेलो आहोत. करूयात नेक्स्ट टाईम ते पण. पण सध्या तरी तुम्हाला जे हे वॅक्सचं जे हीटर आहे त्याची लिंक वगैरे पाहिजे असेल तर मी ते टॅग करते किंवा डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंकही देते. मी आता चौथ्यांदा यूज करते I think त्याला घेतल्यापासून आणि मला तरी म्हणजे चांगलं वाटतंय ते बऱ्यापैकी, कारण मी पातळीत गरम करायची आधी आणि ते परत परत उठबस खूप व्हायची, त्यामुळे एका जागी बसलो की मग हे पटापट करून आपलं होऊन जातं. आज वसुबारस आहे आणि आपण सगळेजण आजपासून दिवे लावायला सुरुवात करतो. ह्यावेळेस मी म्हणजे पणत्या पण लावाव्या लागतील मला, पण मी जे कॅन्डल असतात ना टी लाईट ते पण मागवलेले आहेत आणि मी तेच ट्राय करत होती, लावूयात म्हटलं. आणि इथे शहरात तर काही गायची जाऊन पूजा करणं एवढं शक्य नाही आहे. गावाकडे असलो की कसं की अगदी दारावर सुद्धा आपल्याला गाय मिळते आणि आपण तिची पूजा करून घेऊ शकतो. नाही तर ह्या नाही तर त्या गल्लीत तरी गाय असतेच, पण इथे काही शक्य होत नाही, म्हणून नॉर्मल अशी मी फक्त पूजा करेल घरीच.
The next day.
Hi everyone, good morning. आज आहे धनतेरस आणि धनतेरसच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर मी सकाळी सकाळी इथे डिसाईड केलं आहे की ही बाल्कनी मला पूर्ण पद्धतीने वॉश करून घ्यायची आहे. पियाचा इथे बराचसा सामान आहे, जे की पिया इथे मस्त असं तिचं दूध एन्जॉय करते. घर पण पूर्ण घरभर पसारा आहे, कारण काल जे पार्सल आलं होतं ना तर त्याचे सगळे बॉक्सेस वगैरे इथे पडले होते, म्हणून मला काही आवरता येत नव्हतं. सकाळी सकाळी त्यांना बाहेर काढलं आणि आता जे आहे म्हटलं ही बाल्कनी मस्त क्लीन करून घेऊ दिवाळीसाठी पण. आणि महत्त्वाचं म्हणजे गावी जायचं आहे, म्हणजे हे प्लांट्स पण सगळे खाली उतरतील, तर हे सगळं क्लीन झालं पाहिजे. आणि हा पियाचा पसारा पियाचा आवरणार आहे. काय ग इकडे जरा, हा सगळा पसारा तुला आवरून ठेवायचं.
कुठला? माझा नाही येत.
ए हे तुझं आहे, हे तू उचलायचं, माझं नाही काय.
अच्छा ते टेबल.
हां ते सगळं उचलायचं, उचलशील ना ते सगळं मला हेल्प कर तू. पटापट आपण बाल्कनी पूर्ण वॉश करून टाकूयात. आज फ्लावर अशा पद्धतीने जे आहेत ते आलेले आहेत. आणि आज माहीत नाही धनतेरसचं आमच्या घरी जेवण बनतं की नाही बनतं की बाहेर जातो आम्ही. एक मोठी खरेदी करायला जायचं आहे जी आमची नाही आहे, पण जे काही आहे मी तुम्हाला पुढे सांगते ते. पण त्याच्यामुळे जे आहे ते म्हणजे जावं आजच्याच दिवशी जाणं मस्ट आहे, कारण मग गावी जाताना आम्हाला ते घेऊन जायचं आहे, त्यामुळे ती एक आहे काम. म्हणून मी म्हणले तुम्हाला की जेवणाचं आज काय होईल ते काय मला माहीत नाही, बाकी बघूयात पुढे काय कसं होतं ते. आणि मला कमेंट आली होती की तुझ्याकडे तुळशी नाही आहे का? बघा माझ्याकडे आहे तुळशी, पण ती पाहिजे तशी ना व्यवस्थित ग्रो नाही होते माझी. म्हणजे मी हे असंच कुठून तरी रोपटं घेऊन आली होती आणि ते याच्यात लावलं होतं मी, त्यामुळे ते जगत नाही आहे. पण आता मग काय होतं की असं गावी जाणं होतं ना, मग त्याच्यामुळे ती काही जगत नाही. म्हणून मी आता विचार केला की दिवाळीनंतर जेव्हा आम्ही वापस आलो ना की मग तेव्हा मी नर्सरीमधून जे आहे ती एक छानशी तुळशी घेऊन येईल, है ना.
पण आहे ना,
पिया काळजी घेत नाही असे छोट्या छोट्या प्लांट्सची.
अरे पण काय आहे, ऐक, आता आपण बाहेर खाऊ, पण बाहेर असं आहे ना खूप भीड राहील.
भीड राहील ना, घरी जेवण करू, उडदाची डाळ
हा, कारण नाही.
मग बाहेर खाऊ.
हा.
आपल्याला प्रत्येकाला आपलं घर खूप जास्त आवडत असतं, पण माहीत असतं आपल्याला जसं जसं आपण एक एक दिवस त्यामध्ये राहतो आपल्याला कळतं की नाही यार अजून एक रूम पाहिजे होता आपल्याकडे, किंवा हा रूम थोडा मोठा पाहिजे होता. पण खरं सांगायचं म्हणलं ना, जितके जास्त रूम ना तेवढा पसाराही जास्त होतो, आवरायलाही तेवढंच जे आहे ते आपल्याला कठीण जातं. मग ती बाल्कनी छोटी असली ना त्याच्यात तेवढाच पसारा होतो, मोठी बाल्कनी असली ना की आपण मोठा पसारा करतो आणि मोठा पसारा देखील आपल्याला आवरायला लागतो. पण तरीही मला असं वाटतं की माझं घर खूप छान आहे, फक्त मला हॉल जरा मोठा पाहिजे होता, जेणेकरून त्याच्यामध्ये मी दोन चार असे मोठे मोठे झाडं जे आहे ते ठेवू शकते, किंवा सोफा ठेवल्यानंतर दोन चार लोकं आले तर खाली बसून मस्त आरामात जेवण करून घेऊ शकतो. तेवढी जागा त्या घरा म्हणजे हॉलमध्ये उरत नाही. बस तेवढं एक मला असं वाटतं की जर नेक्स्ट टाईम मी घर घ्यायचा विचार केला ना तर मी नक्कीच हॉल मोठा जो आहे ना तो बघून घेईल.
बाकी घर माझं खूप छान आहे. चला असो, जे आहे त्याच्यात आपण समाधानी असलो की मग जास्त आपल्याला काही वाटत नाही. आता पाहुणे येतील, ते बसतील, ती खूप दूरची गोष्ट आहे. मी ती बाल्कनी वगैरे जे होते ते सगळं आवरून घेतलं आणि सकाळी सकाळी हे एक काम करायला घेतलं, कारण तुमच्यासोबत डिटेलमध्ये व्हिडिओ जो मला शेअर करायचा आहे त्यासाठी ते काम करून घेतलं पाहिजे. आणि अशी अचानक काही कामं काढली की मग आपले रेग्युलर कामं राहून जातात. चला आता इथे मी तुम्हाला पियाची रांगोळी दाखवते. रांगोळी नाही, सॉरी, मेहंदी दाखवते. ॲक्च्युली तिला मेहंदी काढायला खूप जास्त आवडतं आणि आता व्हॅकेशन आहे, आठ दिवसची सुट्टी आहे, मग ती तेव्हा चान्स घेते आणि माझ्याकडून मेहंदी काढून घेते. एका हातावर तिनेच तिची तिची काहीतरी काढली होती आणि ह्या हातावर मी तिला काढून दिली होती, कारण तिला धीरच नव्हता की मम्मा मला मेहंदी काढून देईल असं. आता जेव्हा पुन्हा याच्या सुट्ट्या येतील ना, क्रिसमसच्या सुट्ट्या, तेव्हा पण ती मेहंदी काढते. खूप आवडते तिला मेहंदी काढायला. हे बघा आता पण तेच दाखवते. मी जसं तुम्हाला सांगितलं ना की सकाळी आम्हाला म्हणजे जे आज जे आहे ते काहीतरी खरेदी करायला जायचं आहे, आम्ही त्यासाठीच निघालेलो होतो. आणि जेवण काही घरी बनवणं शक्य झालंच नाही आमचं, कारण ते मी ड्रिलचं पण काम होतं ते आज कंप्लीट करून घेतलं. मग तिथे एका माणसाचं काम नसतं, काही लागलं तर द्या, असं करता करता जरी वाटतं आपल्याला की अरे एका तासाचं काम आहे, तिथे दीड आणि दोन तास आपला चालला जातो आणि मग जेवण बनवणं शक्य झालं नाही. बाकी मी थोडंफार आवरण पण करून घेतलं होतं आणि आम्ही अकरा वाजता घराच्या बाहेर पडलो होतो, त्यामुळे जेवण वगैरे पण करून जाणं हे शक्य नव्हतं, म्हणून आम्ही बाहेरच जेवण केलं. तर ना जे कास्य थाळीचं मशीन असतं ना, तर ते आम्ही इथे बघायला आलो आहे. आमच्यासाठी नाही घेते आम्ही, तर ते द्यायचं आहे आम्हाला कोणाला तरी, पण याचे बरेचसे फायदे आहेत. बाकी मी लास्ट टाईम मलाही ट्राय करून घ्यायचं होतं म्हणून एका दुकानात जाऊन आम्ही जरा पाय वगैरे ठेवून त्यावर मस्त मसाज वगैरे करून घेतली होती. शॉर्ट व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलं होतं आणि त्या व्हिडिओमध्ये पण कमेंटमध्ये मला बऱ्याच कमेंट आल्या होत्या की चांगला आहे म्हणून, आणि बऱ्यापैकी लोकांनाही याचे फायदे माहितीच आहेत, तर ते द्यायचं होतं आम्हाला कोणाला तरी आणि इथून आम्हाला पुण्यातून घेऊन जाणं ते शक्य होतं. त्यामुळे म्हटलं चला आता जातोय तर घेऊन जाऊया, म्हणजे तेही त्यांच्या कामासाठी मोकळे. आणि जसं आम्ही घरातून निघालो ना तेव्हापासून पियाचं चाललं होतं की मला फटाके पाहिजे, फटाके पाहिजे. आणि फायनली यांना म्हटलं बस आता वाघोलीपर्यंत पोहोचेपर्यंत आपण हिला कंट्रोल नाही करू शकत, इथेच थांबूयात. ते जिथून आम्ही मशीन घेतलं त्याच्याजवळच एक दुकान होतं, तिथून आम्ही पियाला जे आहे ते फटाके घेऊन देतोय. खूप जास्त तिला खूप फटाके फोडता येतात असं नाही, पण मागच्या वर्षी कोठी लावायला शिकली होती, तर ह्या वर्षी चक्कर लावायला शिकायचं आहे आम्हाला आणि ती एक्साइटमेंट खूप जास्त आहे. बाकी सुनसुंदरी वगैरे ते आनंदात फोडते आणि माझं वैयक्तिक मत आहे की फटाके जरा कमीच फोडले पाहिजेत. घरी आल्या आल्या आमचं मशीनचं उद्घाटन पियाच्या पायांनी झालेलं आहे. कारण आम्ही जेव्हा गेलो होतो ना लास्ट टाईम, मी तुम्हाला सांगितलं तसं, तर तिथे आम्ही मी आणि पियाच्या पप्पांनीच केलं होतं, फक्त पियाला काही आम्ही बसवलं नव्हतं. तर तिचं असं म्हणणं होतं की जाऊ दे ते काय पित्त वगैरे काय निघतं, पण मला माझ्या पायाची मसाज करून घ्यायची आणि हे तर आपलंच आहे म्हणल्यावर मग मी करूनच घेणार. तर मग तिलाच आम्ही सगळ्यात पहिले बसवलं. त्यावर खोबऱ्याचं तेल किंवा मग तिळचं तेल, तुपाचं साजूक तूप असं आपण टाकून जे आहे ते वेगवेगळ्या पद्धतीचे त्याचे फायदे आहेत आणि तसं आपण करून घेऊ शकतो. बऱ्यापैकी त्यामधून खूप असं काळं काळं जे आहे ते पायामधून निघत जातं. जसं पियाने ठेवलं होतं, पियाचं खूपच कमी निघालं, पण आता माझं तुम्हाला मी दाखवते, भरपूर असं निघतं त्यामधून.
आणि कधीतरी मला असं वाटतं की कधीतरी करून घेतलं पाहिजे. मला तरी म्हणजे असं आहे माझं की मी लास्ट टाईम जेव्हा गेली होती ना, मला त्या दिवशी झोप खूप शांत लागली होती. त्यामुळे ॲटलिस्ट झोप चांगली लागावी म्हणून तरी आपण पन्नास साठ रुपये खर्च करून घेऊ शकतो. आणि बाकी त्याचे फायदे जे आहेत ते तुम्हाला कुठेही गुगलवर वगैरे मिळूनच जातील. सो असेल जवळपास तर कधीतरी करून घ्यावं. हे बघा असे जे आहेत ते इतकं त्यामधून काळं काळं जे होतं ते निघालेलं होतं. मलाच बघून असं होत होतं की अरे बापरे, हे असं काय निघतंय म्हणून. पण ठीक आहे, पायाची पण छान मसाज होऊन जाते महत्त्वाची म्हणजे. ते आम्ही एक्साइटमेंटमध्ये म्हणजे थोडं थोडं करून घेतलं, एक्साइटमेंट होती म्हणून. आणि म्हटलं चला आता कामांना सुरुवात करूया. सकाळी तर धावपळ होती, अकरा वाजताच आम्हाला घराच्या बाहेर पडायचं होतं आणि मला सोफे कवर महत्त्वाचं म्हणजे नवीन टाकून घ्यायचं होतं. पण सकाळी त्या धावपळीमध्ये मला लक्षात नाही. म्हटलं आता जे आहे ते मस्त टाकून घेऊया, कारण मी यांना वॉश करून ठेवले होते. नवीन मागवले तेव्हा मला त्याच्यातला स्मेल काही आवडत नव्हता. वॉश करून ठेवले होते आणि तेव्हाच डिसाईड केलं होतं की दिवाळीत जे आहे ते आपण टाकूयात, म्हणजे घराला एक नवीन लूक येतो. बाकी बऱ्याच गोष्टी करायच्या आहे आणि मला हवं तसं सोफ सोफा कवर मी अजून पण सर्चिंगमध्ये आहे, आउट ऑफ स्टॉक आहे ते, पण जेव्हा पण स्टॉकमध्ये आलं ना मी लगेच मागवून घेईल. थोडं महाग आहे पण मी त्यालाच त्याच्याच मागे लागले. जोपर्यंत ते भेटत नाही माझ्या मनाला शांतता मिळणार नाही. पण तुम्ही बघू शकता थोडंसं त्यावर फक्त सोफ्याचं कव्हर चेंज झालं आहे तरी पण घराचा थोडा लुक चेंज होऊन जातो, एक वाईब चेंज होऊन जाते आणि मनालाही छान वाटतं. ॲटलिस्ट दोन दिवस तरी आपलं लक्ष डायरेक्ट त्या त्याच्या गोष्टीवर जातं जे काही चेंज झालेले असतील ते. हे पिलो कवर पण मी मागवलेले होते ऑनलाईन आणि ते पण मी वापरले नव्हते की दिवाळीत आपण मस्त वापरायला काढूया म्हणून. तर चला, तुम्हाला जर यांची लिंक हवी असतील दोघांची तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. मी इथे ते प्रोडक्ट पण तुम्हाला टॅग केलेले जे आहे ते दिसून जातील. बाकी क्वालिटी वगैरे छान आहे, कारण मी आता सोफा कवर म्हणजे माझं वॉश करून झालं आहे, त्यामुळे मला तरी आता माहिती आहे की वॉश केल्यानंतर पण क्वालिटी याची छान आहे असं. आणि इथे तुम्ही बघू शकतात मस्त असं सोफ्याचा लुक पूर्ण चेंज झाला आहे. रात्र व्हायच्या आधी आमची मेन डोअरच्या बाहेरची लायटिंग, कंदील जे काय आहे ते पण लावून झालं होतं. म्हणजे आमचे शेजारी आहेत ते आणि आम्ही दोघे मिळून जे आहे ते अशा पद्धतीने करतो आणि छान वाटतं असं. मेन डोअर जे आहे ते फक्त दिवाळीला एवढं छान आपण डेकोर करून घेतो आणि त्यातल्या त्यात माझा हा जो कॉर्नर आहे तो इतका सुंदर दिसत होता. आणि त्यानंतर पणत्या वगैरे लावून बघा खूप सुंदर दिसतं. अजून दिवाळीच्या दिवशी जरा जास्त पणत्या लावेल मी तिथे, म्हणजे अजून खूप छान दिसते. एकदम प्लांट्स वगैरे ठेवेल अजून. आणि तुम्हाला जर वाटत असेल ना की प्लांट्सने घराची शोभा वाढत नाही, तुम्ही इथून बघून शो घेऊ शकतात की तो कॉर्नर किती सुंदर दिसतोय असं. आणि तुम्हाला नेहमी तर माहितीच आहे माझ्या बाल्कनी कशी दिसते म्हणून, पण लाइटिंग लावून अजून छान दिसते. म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूयात. पण खरंच दिवाळीत प्रत्येकाच्या घराचा लुक जो चेंज होतो ना, इतकी छान वाटतं ना, मन अगदी प्रसन्न होऊन जातं. आता माझी तयारी चाललेली आहे ती धनतेरसच्या पूजेसाठी.
कारण बऱ्यापैकी उशीरही झाला आहे. साईड बाय साईड माझं स्वयंपाक करणंही चाललं होतं आणि मला अचानक असं वाटलं की अरे चला या मंदिराला आपण अशा माळा लावून बघूयात का, कारण मी काही दिवसांपूर्वी वॉश करून ठेवल्या होत्या आणि तुमच्यासोबत शेअर पण केलं होतं. मेन डोअरला तर मी त्या पिंकवाला लावला आहे म्हटल्यावर म्हटलं यांचाही उपयोग झाला पाहिजे. आणि मी फक्त जो नॉर्मल मास्किंग टेप असतो ना तर त्याच्याने फक्त त्यांना चिटकवून घेतलं, कारण खिळे वगैरे मी जास्त मारण्याचा प्रयत्न करत नाही कुठेही. आणि इतका सुंदर लुक येत होता ना फक्त हे दोन माळा लावल्यानंतर. आणि हे लाईट्स पण आम्ही आता चालू करून घेतलेत, कारण ते सगळ्यांचं स्विच एकच आहे, त्यामुळे मग दिवाळी असली किंवा असं काहीतरी फेस्टिवल असली की तेव्हा आम्ही त्यांनाच फक्त स्विच करून घेतो. ते लाईट्स लागल्यानंतर एवढं छान वाटतं घरामध्ये की खरंच खूप मस्त वाटतं. आणि ह्या माळा लावून पण खूप सुंदर वाटत होतं. देवघर महत्त्वाचं म्हणजे खूप सुंदर वाटतंय, तुम्ही इथे बघू शकता. बाकी नॉर्मल अशी मी इथे प्रिपरेशन चाललं आहे माझं की स्वयंपाक करता करता जेवढं होईल तेवढं आपण सगळं आणून ठेवूया, म्हणजे स्वयंपाक झाला की नैवेद्य दाखवून आपल्याला पूजा करायला मोकळं. बाकी देवघर कसं दिसतंय ना मला नक्कीच तुम्ही कमेंटमधून सांगा. किती उत्साह असतो ना मुलांच्या मनामध्ये की फटाके फोडायचे, फटाके फोडायचे. म्हणजे पियाचं तर विचारू नका, तसं मी तिचा तो इंटरेस्ट जास्त वाढू देणार नाही, कारण मलाही एवढा जास्त इंटरेस्ट नाही. आणि मला खरंच असं म्हणजे जेन्युइनली वाटतं की परशा पैशांची जी आहे ती खूप बरबादी आहे. शिवाय प्रदूषण होतं ते वेगळंच. आणि पहिलेच्या काळामध्ये, जुन्या काळामध्ये अशा पद्धतीने ते दिवाळी सेलिब्रेट केली जायची नाही. आपण तो काळ जपून ठेवला पाहिजे असं मला वाटतं. बाकी फटाके वगैरे सगळे आताच्या गोष्टी आहेत. चला असो, तिला खूप छान वाटते आणि तरी खूप कमी क्वांटिटीमध्ये फटाके आणले. आणि अपेक्षा पण तुमच्याकडून एवढीच आहे की तुम्हीही दोन फटाके कमीच फोडणार, जेणेकरून प्रदूषण तरी होणार नाही आणि मुलांनाही त्यामध्ये खूप जास्त इंटरेस्ट येणार नाही. चला तर मग आमचा तरी धनतेरसचा दिवस खूप छान गेलेला आहे, अगदी साध्यासुध्या पद्धतीने. आणि मी माझा व्हिडिओ इथे संपवते. या छानशा व्ह्यूसोबत तुम्ही तुमची काळजी घ्या. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.